आज ना एवढी थंडी असून सुद्धा ना मी लवकर आंघोळीला गेले होते. आता तुम्ही म्हणाल, एवढी हिंमत आली कुठून? तर कुठे बाहेर जायचं असेल ना तर एवढी हिंमत येते माझ्यात. आणि पटकन ना रेडी होऊन घेतलं तर चिमणीच्या पप्पांची आणि माझी ना लगेचच भांडणं लागली. आणि बाहेर घेऊन चाललेत ना म्हणून मी लगेच ना त्यांना मस्का मारायला घेतला, तर अख्खं फाउंडेशन ना त्यांच्या व्हाईट शर्टलाच लागून गेलं. मग काय चिडले ना, व्हाईट शर्ट त्यांचा जीव की प्राण. तोपर्यंत ना चिवताई सुद्धा उठलेली होती. मग लाडाने ना पप्पी घ्यायला गेले तर सगळी लिपस्टिक ना तिच्या गालावर. आता क्यूट दिसत होती म्हणून अजून दोन चार छापना लागलंच मारून टाकलं. तर मुंबईमध्ये दिवसा एवढी गरमी आहे की घामच यायला लागतो आणि इथे घाम पुसाय जाते आणि सगळा मेकअप हातात. आणि हो, माझ्यासोबतच नाही तर तुमच्यासोबत सुद्धा असंच घडतं का? आणि तुम्हाला सुद्धा लॉंग लास्टिंग मेकअप हवा आहे का? सांगते, पण त्याच्या आधी ना थोबाड धुवून घेतलं सगळं. आणि मी आता मेकअप करत आहे फेसेस कॅनडाच्या फिक्स अँड फिनिश किट सोबत. तर सगळ्यात आधी बेससाठी मी वापरत आहे फेसेस कॅनडाचं अल्टमी प्रो मेकअप फिक्सर, जे वॉटरप्रूफ, हायड्रेटिंग आणि लॉंग लास्टिंग आहे, ज्यामुळे ना आपला मेकअप 12 तासापर्यंत टिकून राहतो. आणि आता सेकंड मी यूज करत आहे faces Canada 3 in 1 all day Hydra Matte foundation. हे ना 3 in 1 foundation आहे, ज्यामध्ये आहे foundation plus moisturizer plus sunscreen, जे आपल्या चेहऱ्यावर ना 10 तासापर्यंत टिकून राहते. आणि आता लास्टला मी यूज करत आहे फेसेस कॅनडाची कॉम्फी मॅट वाव लिपस्टिक, ज्याचा माझा शेड आहे चॉको काउचर. आणि ही ना खूप जास्त light weight, smudge proof, transfer proof आणि फूड प्रूफ सुद्धा आहे. तसेच ना बजेट फ्रेंडली सुद्धा. आणि ही एकच लिपस्टिक ना ब्लश आणि आय शॅडो म्हणून सुद्धा यूज करू शकतो. आणि आता शेवटी ना मेकअप फिक्सर सोबत सगळा मेकअप फिक्स करून घेते. आणि हा आहे बघा आता फायनल लुक. चला, आता मेकअप तर झाला, पण आता मेकअपची टेस्ट करून घेऊ. चला, या मेकअपच्या निमित्ताने तर नवऱ्याला मिठी मारली आणि पहिली टेस्ट ना सक्सेसफुल. आणि आता दुसरी टेस्ट सुद्धा ना पास झाले, कारण आता चिमणीला लिपस्टिक अजिबातच नाही लागली. आता सगळ्यात मेन आणि लास्टची वॉटरप्रूफ टेस्ट, ज्यामध्ये फेसेस कॅनडाचे सगळे प्रोडक्ट विन झाले. आणि तुम्हाला सुद्धा लॉंग लास्टिंग मेकअपसाठी फेसेस कॅनडाचा फिक्स अँड फिनिश किट हवा असेल तर purple.com वर अवेलेबल आहे. तसेच मी ते प्रोडक्ट सुद्धा टॅग करते.